होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावोगावी भेटी देण्याचा आम्ही दौरा आयोजित केला. आमचा पेठ घोडेगाव गट पूर्ण झाला. त्यानंतर मनसर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आंबेगावच्या भागातला मोठा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. आपणही मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होता. त्यानंतर अजून काही दौरे झाले आणि मग गेल्या रविवारी 39 गावामधला कार्यकर्त्यांचा अतिशय भव्य दिव्य असा मोठा मेळावा संपन्न झाला. दौरे चालूच आहेत. या निमित्तानं मी नुसतं निवडणुकीचा प्रचार नाही, तर ग्रामस्थांच्या गावभेटीच्या दरम्यान गाठीभेटी होतात. काही लोकांना बोलायची संधी मिळते, नाहीतर आम्हीच भाषणं करायची आणि पुढं जायचं. आज विकास असेल, जे तरुण सहकारी असतील, अतिशय आम्ही मन लावून ऐकत होतो. चांगल्या पद्धतीनं आपले विचार या ठिकाणी प्रकट केले, आपल्या भावना या ठिकाणी प्रकट केल्या. अशी कार्यकर्त्यांची फळी या ठिकाणी उभीच राहिली आहे. आता हे सगळं होत असताना कुठेतरी निवडणुका सुद्धा महत्वाच्या, जिल्हा परिषदेची निवडणूक आणि पंचायत समिती. आता लोकसभेची झाली, विधानसभेची झाली, जे काय झालं ते झालं. आता त्याचा फारसा विचार न करता आता पुढं आपल्यासाठी काय आहे, पुढं कुठल्या निवडणूक आहे, आपल्याला काय करायचं, जे जे ग्रामस्थ बोलले, दादा शेठ असतील, विकास असतील आणि तुमचं नाव विसरलो, विठ्ठल, या तिघांनी जे जे आपल्या भावना व्यक्त केल्या की नाही आमचं कुठेतरी गाव कमी पडलं, त्यांच्या भावनावरून एक गोष्ट लक्षात येते की गावातल्या सगळ्या लोकांना कळून चुकलंय की आम्ही कमी पडलो, ही गोष्ट नक्की. ज्या आमदार साहेबांना आपण आतापर्यंत 800, 900, हजाराचं लीड देत होता, त्यांना ह्या वेळेला फक्त 32 मतावर आपण टेकवलं. मला तर कधी ह्या पूर्वी मी ना गावात कधी फारसा आलो, कारण दादासारखा कट्टर माणूस माझ्या विरोधात असायचा, येऊनच देत नव्हते कधी. त्यामुळे मी बाहेरच्या बाहेर 2-4 घरं बघायचं आणि जायचं नाही.
तरी 40% मिळायची दादा.
हा तरी पण मिळायचे ना शेवटी, पण त्यामुळे फारसं काही कामाला पत्र दिलं तरी घ्यायचे नाही. पण अशा परिस्थितीमध्ये लोकसभेला आपण जवळजवळ मी आता राष्ट्रवादीतून उभा राहिलो, जवळजवळ 37-38 मतांनी पिछडले. फारसा काही खूप मोठी पिछाडी असं नाही, पण एवढा मोठा बदल करून आपण त्या पद्धतीनं मतदान केलं. पण कुठंतरी एक गोष्ट लक्षात येते, विचार करावा असं वाटतो. बरं, आपण मतदान केलं, त्या ग्रस्ताला एकदा नाही दोनदा निवडून दिलं, मग आपल्याला न्याय मिळाला का? आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या का? त्यांनी गेल्या 6-6.5 वर्षामध्ये आपल्या गावासाठी, आपल्या मतदारसंघासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी भाषणं ठोकण्याच्या पलीकडं काय केलं?
तोंड पाहायला नाही भेटले त्यांचं अजून आम्हाला.
त्यांना माहिती आहे ना, दोन वेळा माझ्या विरुद्ध कोणाला निवडून दिले त्यांना माहिती आहे.
आम्हाला नाही भेटले, आलाच नाही तिथं, आलंच नाही गावात.
म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की मग आपण काय करतो? मतदान करताना आपण विचार करतो का? अजिबात नाही. फक्त भावनांचा विचार करतो, फक्त भावना. कोणीतरी यायचं, चांगली भाषणं करायची, माती भडकवायची, जायचं निघून, त्याचं काम होऊन जातं. पण नुकसान कोणाचं होतं? तुमचं होतं, माझं नाही नुकसान झालं. मी काय खासदारकीसाठीच राजकारणात आलोय किंवा पब्लिकमध्ये आलो असं नाही. माझ्या दृष्टीनं खासदारकीपेक्षा मोठी पदं माझी आहे, माझं मानाचं स्थान आहे. आज नाही म्हटलं तर राज्यमंत्री पदाचा दर्जा, मी म्हाडाचा अध्यक्ष, 6 जिल्ह्याचे कामकाज पाहतो. 1000-2000 लोक म्हाडामध्ये काम करतात सगळ्या ठिकाणी, आणि त्याचा चेअरमन म्हणून मी राज्यमंत्री पदाचा दर्जा. दुसऱ्या बाजूला शाळा आहे, मोठी कंपनी आहे, पतसंस्था आहे, सगळं काय. पण नुकसान झालं ह्या मतदारसंघाचं. एकदा नाही दोनदा मतदारसंघाचं नुकसान झालं. जे जे प्रकल्प आपल्याला पाहिजे होते, हायवे, फक्त गोड भाषण करायचं आणि आढळरावने कसं केलं नाही मी कसं केलं असं खोटं दरडावून सांगितलं की लोकांना खरं वाटतं. चांगलं जर भाषण केलं मी तर यांची कामं सुद्धा मी माझ्या नावावर करू शकतो, पण आपल्याला तर जमत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय होतं, झाली नुकसान चूक. हायवे आज मी पाहताय ट्रॅफिक काय मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे. नुसतं पोपटासारखं पोपटपंची करायची, इथं भाषणं करायची, इथं भाषणं करायची, स्टाईलमध्ये भाषणं करायची, ठसक्यात भाषणं करायची, पण ट्रॅफिकमध्ये आहे तिथंच आहे. पुणे नाशिक रेल्वे मी 15 वर्ष मागं लागून जो प्रकल्प मंजूर करून पार फायनली टेबलवर आणला मंत्र्यांच्या, तो अजूनही त्याच टेबलवर फाईल आहे. ह्या बाबाला काही करता आलं नाही ना आता तर मला नाही वाटत ती रेल्वे.
चाकणचं वाटोळ गेलं फार.
तेच ना,
सिटी कलेक्टर मोर्चा झाला तिकडे, बोलले फक्त, त्याच्यावर काही झालं नाही.
मी होतो ना तिथं, तेव्हा ते मोर्चात मी होतो, मी बोललो नाही, म्हटलं त्याला बोलू दे, त्याचं काम आहे, मी नाही बोलणार.
तुम्ही होते. हा, ते साध्य काही झालं नाही.
आणि म्हणून सांगतो, पुणे नाशिक रेल्वे आज प्रकल्प हातातून गेलाय, कारण तिथं काम करणारा सत्तेत असणारा कोण नाही ना हो.
आज जर मी तिथं असतो तर नरेंद्र मोदीची माझी चांगली ओळख तुम्ही सगळ्यांना माहिती आहे. मी त्यांच्या मागे लागून काम करू शकलो असतो. हा बाबा कुठल्या तोंडाने नरेंद्र मोदीकडे झाला? रामायणावर विडंबन करणारे भाषण करणारा माणूस, मोदीवर टीका करणारा माणूस, त्याला कोण तिथं निधी देणार? नुकसान आपलं. विधानसभेला आपण बघा, समोरचे आले हिरोगिरी करत, फार जसे काही फॉर्म भरला नसेल त्यांना वाटलं आता विधानसभेत शपथविधीच घ्यायची, अशा आविर्भावात आले, सगळीकडे आले, आपल्या गावामध्ये आले. दादा, तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं आमदार साहेबांना मताधिक्य देत होते आणि आम्ही लांडेवाडीकर मोठ्या संख्येनं त्यांच्या विरोधात उभं राहत होतो. कधी त्यांना मताधिक्य मिळवून दिलं नाही. पण ह्या वेळेला आम्ही सगळेजण एक मुखानं झटलो, अख्खा गाव काही करायचं. पण सगळे लोक लांडेवाडीमध्ये ज्या वेळेला आपलं समारोपाचं भाषण चालू होतं मंचरला, त्यावेळेला त्यांची कटकारस्थान लांडेवाडी मळ्या मळ्यात चालले होते. मी 2 दिवस सगळे घरोघर फिरलो आणि सगळ्या ग्रामस्थांना सांगितलं हे सगळं फसवं आहे. गाव एकत्र आलं, तुम्ही मनामध्ये जर आणलं एकत्र पट्टे नाही काही करून आपल्याला आपल्या विकासासाठी व्यक्ती म्हणून आमदार साहेब नाम मात्र आहेत, पण विकासासाठी विकास पुरुष म्हणून ते आहेत. अशा वेळेला आपल्याला झालं झालं गेलं गंगेला मिळेल. आणि मी आता पाहतोय प्रत्येक गावामध्ये 5 कोटी, 6 कोटी, 7 कोटीची कामं आहेत. आज दिवसभर जर दौऱ्याची कागद जर बघितली तर कोट्यावधी रुपयाची काम. आणि आता हे जवळजवळ बोर साहेबांनी सांगितले 4-5 कोटीचे काम सहजरित्या, त्याला काय माझ्यासारख्याला तर कमीत कमी 5-50 चक्रा मारावं लागल्या असत्या. पण त्यांनी पत्र दिलं, त्यांच्या नावाचा दबदबा एवढा आहे की त्यांच्या पत्राला सुद्धा किंमत असते, मागणी कोण करतं ती थोडी किंमत असते. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की अशी विकास कामं करणारे लोक जर असतील तर आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. ह्या वेळेला जिल्हा परिषद पंचायत समिती दादाभाऊ तुम्ही सगळ्यांची जबाबदारी आहे, नुसती दादाभाऊची नाही, संपूर्ण ग्रामस्थांची माझं जबाबदारी. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात.